आज आहे nagpanchami. आज नागपंचमी विशेष कोकणातली अशी एक पारंपरिक रेसिपी आपण बघणार आहोत, ती म्हणजे गोड खांडवी. काही जण याला खांटोळीसुद्धा असं म्हणतात. खूप मस्त पदार्थ आहे हा, खरंच या नागपंचमीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी कोकणातील पारंपरिक रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचं मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे nagpanchami. नागपंचमीला बरेच पदार्थ naivedya म्हणून केले जातात. हळदीच्या पानातल्या पातोळ्या केल्या जातात, पुरणाचे दिंड केले जातात, खूप काही पदार्थ केले जातात. तर आज एक असाच वेगळा पदार्थ मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. ती विस्मरणात गेलेला हा पदार्थ आहे आणि कोकणातील हा एक पारंपरिक पदार्थ आहे. तर ती आहे गोड खांडवी म्हणजेच खांटोळी. काही जण याला खांटोळी असं देखील म्हणतात. नागपंचमीला हा पदार्थ कोकणामध्ये सर्रास केला जातो naivedya म्हणून. आपल्या चॅनलवरती हळदीच्या पानातले पातोळे आणि पुरणाचे दिंड याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. खूप छान झाले ते पदार्थ आणि खूप टेस्टी बनतात हे पदार्थ. तर ही खांडवी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण कोकणामध्ये तांदूळाची शेती आहे, त्यामुळे ह्याच तांदूळापासून हा एक गोड पदार्थ बनवला जातो. खूप टेस्टी आहे खरंच. हा तुम्ही पदार्थ आज नागपंचमीला नक्की करून बघा. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर उद्या आहे nagpanchami. तर नागपंचमी विशेष आपण असा naivedya बनवतोय. कोकणातील हा अगदी पारंपरिक पदार्थ आहे. कोकणामध्ये तांदूळाचं पीक जास्त बनतं, त्यामुळे तिथे हा आवर्जून पदार्थ केला जातो. खूप मस्त लागतो, झटपट पण होतो. आता हा विस्मरणातच गेलेला पदार्थ राहिला आहे अक्षरशः. तर त्यासाठी मी खास तुम्हाला इथे हा पदार्थ दाखवते. ज्यांना माहिती असेल, जे करत असतील त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही पण करता का. तर माझ्या घरी हा पदार्थ खरंच बनतो नागपंचमीला, तर तोच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तो म्हणजे खांडवी म्हणजेच खांटोळी. काही जण याला खांटोळी पण म्हणतात. ज्या वाटीने आपण प्रमाण घेणार आहोत ना, त्याच वाटीने आपल्याला सगळं काही घ्यायचं आहे. त्यामुळे 1 कप आपण इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलाय चांगला. आणि असा मी मलमलच्या कापडावरती असा निथळत ठेवला होता पंख्याखाली, साधारणतः 1 तासभर ठेवला होता. छान आहे बघा, असा छान असा कोरडा झालेला आहे. आपल्याला ह्याचा तांदूळाचा रवा काढायचा आहे. जर तुम्हाला इथे तांदूळ वापरायचा नसेल तर तुम्ही इडली रवा सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा आपली खांडवी किंवा खांटोळी खूपच छान बनते. पण जो आपण पारंपरिक पदार्थ दाखवते म्हणून मी इथे तुम्हाला मुद्दामून तांदूळाचा वापर करून दाखवते. पण ज्या नोकरीवाल्या आपल्या मैत्रिणी आहेत तर त्यांना वेळ नसेल हे करण्यासाठी, तर तुम्ही इडली रवा सुद्धा वापरू शकता किंवा आदल्या दिवशी सुद्धा ही तयारी करून ह्याचा रवा काढून घेतला ना तर आयत्या वेळेला तुम्ही हे नक्कीच बनवू शकता. तर आपण इथे छान असे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, हे चांगले वाळवलेले आहेत. ह्याला बासमती तांदूळ घेतला की खरंच खूप छान चव येते, पण तुम्हाला आवडत नसेल बासमती तर तुम्ही जो रोजचा वापरातला आहे तो सुद्धा तांदूळ वापरू शकता. तर आपले हे तांदूळ चांगले सुकलेले आहेत. आता आपण हे जे तांदूळ आहे त्याचा रवा काढून घ्यायचा आहे, म्हणजेच ह्याचं मिक्सरवरती आपण भरड काढून घ्यायचे. आपल्याला अगदी पावडर नाही करायचे, अशी भरडसर आपल्याला करायचे. तर आता आपण ते करूया.
तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. तर इथे आपण हा जो स्वच्छ धुवून घेतलेला जो बासमती तांदूळ आहे तो घेणार आहोत. तर आता आपण हा छान असा भरडसर वाटून घेऊया. आपल्याला अशी एकदम फाईन पावडर नाही करायचे. हे बघा, आपण इथे पल्स मोडवरती असा हा तांदूळाचा रवा काढून घेतलाय. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आपल्याला अशा पद्धतीने एवढा बारीक करायचा आहे. हे बघा, असा भरडसर आपल्याला हवाय, एकदम पावडर पण नाहीये आणि अगदी जाडा पण नाहीये. असं पल्स मोडवरती आपल्याला असा हा तांदूळाचा रवा काढायचा आहे. तर आता आपला इथे रवा हा तयार झालेला आहे. तर आता आपण खांडवी बनवायलाच घेऊ, खांडवी म्हणजेच खांडोळी बनवायला घेऊया. आता आपण इथे एक भांडं घेतलंय, यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. मी 1 कप ऑलरेडी घातलंय आणि आता मी अजून 1 कप घालते. ज्या वाटीने आपण तांदूळ घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचंय, म्हणजे आपली खांडवी ही परफेक्ट बनेल. तर याच वाटीने मी तांदूळ घेतले होते, तर याच वाटीने मी आता 2 कप पाणी घेतलंय. यामध्ये आता आपल्याला घालायचंय 1.25 कप किसलेला गूळ. इथे मी 1.25 कप घेतलंय. जर तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर 1.5 कप घेतलात तरी चालेल. जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही 1 कप घेतलात तरी चालेल, पण मी इथे 1.25 कप घेतलंय म्हणजे जरा बॅलन्स होतं, म्हणजे अगदी भरपूर गोड पण नाही होत आणि थोडं कमी गोड पण नाही होत, आपल्या आवडीवर आहे. पण इथे मी 1.25 कप हा किसलेला गूळ घेतलाय. यामध्ये आता आपल्याला घालायचं 1 चमचा किसलेलं आलं. ह्याने खूप सुंदर चव येते. आलं हे यासाठी घालतात कारण नागपंचमीच्या दिवशी ही खांडवी बनवली जाते. श्रावणात पाऊस भरपूर पडतो, नागपंचमीला तर पाऊस भरपूर पडतोच पडतो. तर अशा वेळेला हे काय असतं की आलं हे आपल्या शरीराला बाधत नाही आणि पावसामध्ये आलं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक असतं. हे असे पूर्वी बरेच काही विचार करून हे असे पदार्थ बनवले गेलेत. खरंच हा विस्मरणात गेलेला पदार्थ आहे. ह्याचं खूप काही महत्त्व आहे शरीरासाठी तर अत्यंत पौष्टिक आहे हा. तर खरंच हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा या नागपंचमीला. तर आपण इथे 1 चमचा किसलेलं आलं घेतलंय. तुम्हाला आलं नको असेल तर तुम्ही इथे सुंठ पावडर सुद्धा घालू शकता, पण आल्याने जास्त छान चव येते. जास्त आलं फक्त घालू नका, अति जास्त आलं झालं तर खूपच तिखट बनेल, कारण आल्याला थोडा तिखटपणा असतो. आलं घातल्यामुळे काय होतं, हा पदार्थ आपल्याला बाधतही नाही आणि शरीरालाही थोडीशी उष्णता मिळते. खरंच हे पूर्वीचे जे पदार्थ आहेत ना, खूप काही विचार करून असे काही बनवले गेलेत. आपण हे पदार्थ खरंच बनवले पाहिजेत, पण आजकाल आपण हे बनवत नाही. खरंच हे विस्मरणात गेलेले पदार्थ झालेत, पण हा पदार्थ खरंच तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आपल्याला हे पाणी चांगलं उकळवून घ्यायचंय, चांगला वितळवून घ्यायचंय आपल्याला. इथे तुम्ही कुठलाही गूळ वापरू शकता किंवा गुळाची पावडरही वापरू शकता. इथे माझा पिवळ्या रंगाचा होता, त्यामुळे इथे छान असा पिवळा रंग येईल आपल्या. यामध्येच आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून हळद, याने आपल्या खांडवीला रंग खूप सुंदर येतो. पण हळद नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. हे छान असं उकळवून घ्यायचंय. यामध्ये आल्याची जी चव लागते ना, ही खरंच खूप मस्त लागते. तर आपल्या पाण्याला चांगली उकळी फुटली. आपण आता गॅस हा बंद करूया. आता आपलं हे पाणी तर तयार झालंय, आपण हे काढून आता खांडवी बनवायला सुरुवात करूया. तर आपला इथे पॅन हा तापलेला आहे. यामध्ये आता आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून साजूक तूप.
तूप आपलं गरम झालंय. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हा जो आपण तांदूळाचा रवा काढलाय हा घालायचा आहे. आपल्याला छान गुलाबीसर परतवून घ्यायचा आहे. हा तांदूळाचा रवा छान असा परतवला गेला पाहिजे. चांगला गुलाबीसर परतवला की मग खूप छान खांडवी बनते, म्हणजेच खांटोळी बनते. मंद आचेवर आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. साधारणतः एक 10 मिनिटं लागतात हा परतवायला. व्यवस्थित परतवला गेला की आपली खांडवी खूप छान बनते. ही कोकणामध्ये सर्रास बनवली जाते, खूपच टेस्टी आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये सगळे सण सुरू होतात आणि श्रावणामध्ये नागपंचमीला नैवेद्यासाठी म्हणून ही खांडवी बनवली जाते. कुठल्या कुठल्या भागातून आपले हे व्हिडिओ बघताय तुम्ही ते मला जरा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून अशा कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील पारंपरिक त्याही मला सांगा. छान अशी मंद आचेवर आपल्याला 10 मिनिटं भाजून घ्यायचे, म्हणजेच परतवून घ्यायचे. बासमती तांदूळामुळे याला मस्त चव येते. मस्त असा गुलाबी रंगावरती रवा भाजून झालाय, छान रवा दिसतोय बघा. असा छान गुलाबीसर करायचा आहे बघा, मस्त गुलाबीसर झालाय. याने खांडवी मस्त बनते, छान खमंग बनते, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा पण आपल्याला जास्त आता भाजायचं नाहीये. साधारणतः 10 मिनिटं लागली मला हे भाजायला. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे, आता आपण जे गुळाचं पाणी तयार केलं ते आपण आता यामध्ये घालूया. आपला आता रवा सुद्धा हलकासा भाजत आलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 कप ओलं खरवडलेलं खोबरं. आता आपण हे खोबरं सुद्धा या रव्याबरोबर छान परतवून घेऊया. 1 मिनिटभर अजून आपल्याला छान परतवून घ्यायचंय. रवा आपला छान असा गुलाबीसर भाजला गेलाय. आता आपण थोडंसं खोबरं याबरोबर परतवूया. साधारणतः 1 मिनिटभर आपल्याला करायचंय. चुकून जर यामध्ये खोबऱ्याचे तुकडे आले तरी हरकत नाही, छान लागतात. आता माझे 2-3 तुकडे खरवडलेल्या खोबऱ्यामध्ये आले आहेत, ते सुद्धा असे छान दाताखाली आले की मस्त लागतात. तर आपलं खोबरं सुद्धा छान असं परतवून झालेलं आहे. खोबऱ्याचा जो एक असा कच्चटपणा असतो ना तो गेला पाहिजे, म्हणजे मग छान होते ही खांडवी, चवीला छान लागते. खूप बारीक बारीक टीप असतात या, आपण कधी कधी मिस करतो आणि मग त्या राहून जातात आणि मग आपली खांडवी बनत नाही व्यवस्थित. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, अर्धवट नका बघू, कारण बारीक बारीक गोष्टी जर सुटल्या गेल्या आपल्या हातून तर कळणार नाही आपल्याला. बाकी काही नाही. आवडली रेसिपी ते जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला श्रावण महिन्यात कुठल्या छान छान रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, त्यांना मी नक्की दाखवेन. तर आपलं खोबरं सुद्धा छान इथे परतवून झालेलं आहे मिनिटभर. आता आपल्याला यामध्ये आपण हे जे गुळाचं पाणी तयार केलं उकळवलेलं हे घालायचं आहे. यामध्येच आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर चवीनुसार, जायफळ पावडर चवीनुसार. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हा जो रवा आहे हा छान शिजवून घ्यायचा आहे. जसा आपण उपमा बनवतो ना अगदी तसाच आपल्याला हा रवा छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी अचूक प्रमाण मी इथे सांगितलंय, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्या इथे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनिटं छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला रवा सुद्धा छान असा शिजला जाईल. आपल्याला हे मंद आचेवरतीच शिजवायचं आहे, फुल गॅस करू नका, नाही तर खाली रवा हा लागला जाईल. 5 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. हळूहळू आपला रवा हा शिजायला लागलाय. आताच आपल्याला उपम्यासारखाच हा करून घ्यायचा आहे. यावरती झाकण ठेवूया आणि छान अशी वाफ काढून घेऊया. आपली 10 मिनिटं झालेत, आपण झाकण काढूया. बघा आपला हळूहळू आता रवा हा चांगला शिजायला लागलाय. अजून शिजायला हवाय, अजून एक आपल्याला 5-7 मिनिटं शिजवायला लागेल. जसा हवाय तसा अजून पूर्ण शिजलेला नाहीये. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं मिक्स करून झालंय व्यवस्थित. यावरती आपण पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला पुन्हा वाफ काढून घ्यायची. आधी आपण 10 मिनिटं छान वाफ काढून घेतली, आता आपल्याला अजून 5 ते 7 मिनिटं वाफ काढून घ्यायचे. तर वरती आपली एक 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आपण आता पुन्हा झाकण काढूया. आपला रवा अजून थोडासा शिजायला हवाय. अजून 1 मिनिटभर आपल्याला हा रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. जर असं वाटलं की आपल्याला पाणी कमी पडतंय तर थोडंसं तुम्ही अजून वाढवलं तरीही चालेल, कारण बरेचदा काय असतं तांदूळावर पण फरक असतो. कधी कधी तांदूळ हा पाणी जास्त शोषून घेतो, कधी कधी कमी घेतो. त्यामुळे जर दोन वाट्या पाणी जर तुम्हाला पुरलं नाही तर तुम्ही थोडं थोडं करून वापरू शकता अजून पाणी. अजून मी एक 2-3 मिनटं वाफ काढून घेणार आहे. काय असतं, जेवढा आपण बारीक रवा काढू ना तेवढा तो पटकन शिजतो आणि पाणी पण परफेक्ट लागतं आपल्याला. पण काय असतं तांदूळावर पण फरक असतो, कधी कधी तांदूळ खूप पाणी जास्त शोषून घेतो. थोडीसं अजून आपण एक वाफ काढून घेऊया, साधारणतः एक 2 मिनटं. तर आता मी झाकण ठेवते आणि 2 मिनटं वाफ काढून घेते. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, आपला रवा छान परफेक्ट शिजलाय, व्यवस्थित व्यवस्थित शिजलाय. असाच आपल्याला पाहिजे, या टाईपमध्येच असा घट्ट झाला पाहिजे. आपण एकदा चव घेऊन बघायची व्यवस्थित पूर्ण शिजलाय ना. जर वाटलं आपल्याला की कच्चट आहे अजून तर आपण अजून शिजवू शकतो. आता आपण झाकण काढून बघूया. आपला रवा छान असा शिजलाय, परफेक्ट शिजलाय, व्यवस्थित शिजलाय. कलर बघताय किती मस्त आलाय आपल्या खांडवीला.
एवढाच आपल्याला शिजवायचा आहे, म्हणजे परफेक्ट सगळा शिजलेला आहे आपला रवा हा. त्या काही मी टिप्स सांगितल्या आहेत त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची पण खांडवी ही छान बनेल. पाण्याचं जे मी प्रमाण सांगितलं ते नक्की लक्षात ठेवा. जेवढा बारीक रवा काढाल ना तेवढं पाणी व्यवस्थित लागेल. जर जाडा रवा काढलात तर पाणी जास्त लागेल आणि कधी कधी तांदूळावरती पण असतं, कधी कधी तांदूळ पाणी जास्त पण घेतो. जर वाटलं कमी पडतंय तर थोडं थोडं करून पाणी हे तुम्ही घालू शकता. तर आपलं हे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. मी आधीच डिशला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्याशिवाय हे काढायचं नाही. डिश आपली रेडी आहे. आता आपण हे त्यामध्ये काढूया. इथे मी गॅस हा बंद करते. तर इथे मी एका डिशला तूप लावून आधीच घेतलंय. आता आपली जी खांडवीचं मिश्रण आहे ते यामध्ये काढून घेऊया. हे गरम असतानाच आपल्याला लगेच काढून घ्यायचंय. आपल्याला चमच्याने असं पसरवायचंय. मी इथे स्पॅटुला वापरते. व्यवस्थित असं पसरवून घ्यायचंय. ही अशी थापायची असते वडी आपल्याला. स्पॅटुलाने किंवा वाटीच्या पाठच्या बाजूने सुद्धा आपण असं पसरवू शकतो. व्यवस्थित असं आपलं सलग हे पसरवून झालेलं आहे. हे बघा, मस्त रंग आलाय. यावरती आता आपल्याला घालायचे आहे ड्रायफ्रुट्सचे तुकडे. इथे मी काजूचे तुकडे करून घेतलेत. आपल्या आवडीवर आहे, काही घालू शकता. काजू आणि पिस्त्याचे काप घेतलेत मी. हलकंसं चमच्याने दाबायचंय, व्यवस्थित चिकटले जातात. सगळ्यात महत्त्वाचं घालायचं आहे ते म्हणजे ओलं खरवडलेलं खोबरं. हे यावरती आवर्जून घातलं जातं, पण तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. पण ओलं खोबरं जनरली यावरती घालतात. हे पण छान असं दाबून ठेवायचंय, म्हणजे छान असं चिकटलं जाईल. आता आपण हे केल्या केल्या लगेच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, का तर नंतर मग पडत नाही. खूप मस्त लागते ही खांडवी, खरंच नक्की ट्राय करून बघा. सुरीला आपण तूप लावून घेतलंय. सुरीला इथे तूप लावून घेतलंय. छान अशा वड्या पाडल्यात. आपल्याला आता हे पूर्णपणे थंड करायचंय आणि मग ह्या वड्या काढायच्या आहेत, म्हणजे त्या छान थंड होतील. आधीच जर काढायला गेलात ना तर त्या निघणार नाहीत, चिकटून बसतील. पूर्णपणे आपल्याला थंड करायचंय, मगच ह्या वड्या पाडायच्या आहेत. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया. आपले आता खांडवी इथे पूर्णपणे थंड झाले. किती मस्त दिसते, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त रंग आलाय. इथे आपण हळद घातली होती आणि पिवळा गूळ वापरला होता, त्यामुळे असा मस्त रंग आलाय. तुम्ही इथे कुठलाही गूळ वापरू शकता, गुळाची पावडर सुद्धा वापरू शकता.
तर आता आपली खांडवी पूर्णपणे थंड झाली. आता आपण याची वडी काढून घेऊया. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त दिसते खांडवी, एकदम परफेक्ट टेक्स्चर आलाय. आपण हातात घेऊन बघूया काय परफेक्ट टेक्स्चर आलाय. हे बघा, मस्त झाली आपली खांडवी, एकदम छान वडी पडले. अशी छान वडी पडली पाहिजे तर ती बघायलाही खूप छान दिसते आणि छान वडी पडते पण, नाही तर मग असा गोळा तयार झाला की वडी पडत नाही. त्यामुळे परफेक्ट प्रमाण असणं पण हे गरजेचं आहे. ज्या काही मी टिप्स सांगितल्या त्या टिप्स तुम्ही खरंच नक्की फॉलो करा. तुमची सुद्धा ही खांडवी म्हणजेच खांडोळी खूप छान तयार होईल. तुम्ही बनवल्यावर तुमची खांडवी किंवा खांडोळी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपली इथे नागपंचमी विशेष खांडवी म्हणजेच खांडोळी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा आज नागपंचमीला हा naivedya नक्कीच करून बघा, खूप सोपा आहे आणि खूप छान लागतो. खरंच हा एक विस्मरणात गेलेला पदार्थ झालाय, पण हा पदार्थ खूप टेस्टी लागतो. आणि तुम्ही केलेली खांडवी ही कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.